महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात. तुमचे जर अशी सुविधा असेल तर तुमच्यामुळं मरतील लोक आमचे. उलट खेड्यातले लोक मरत नाहीत. त्यांच्याकडे टाचण्या नीट नाही, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही. कसे लोक जगते रे? नुसतं ते मोठेपणी मुंबईला दवाखान्यात चला. कशाला मुंबईला चला? काय डॉक्टर आणि काय नाही, त्याचं हेच निघून पडत आहे. याला काय म्हणतात? अ? अरे याला काय म्हणते त्या बक्षाला?
अरे आम्ही चक्का जाम करतो ना, तुम्ही सांगा फक्त.
गल्फ. हा, ही गल्फ काल डॉक्टरकडून खाली पाडा. काल डॉक्टर असंच दाबीत होता. अरे म्हणलं हवा कस काय भरणार, त्याला हे पडलेलंच माहित नाही. अरे सत्य आहे राव, काय सांगावं आता तुम्हाला. मीडिया समोर इथं मीडिया आहे. अशाने कसं व्हायचं बरं सांगा मला तुम्ही. आमचा जीव जाईल. डॉक्टराजवळ व्यवस्थित काय नाही, काय अवघड आहे. जाऊ तिकडं, त्यांचं कोण नाही तपासायचं मला, आपल्याकडून बी नाही तपासायचं. राहून द्या, पडून द्या, काय गरज नाही आपल्याकडून, जाऊ दे. सरकारला कळा, सरकार मुद्दाम असले लोक पाठवतात, पाठवू दे, काढ दे, काढते. मी बी मुरसर उठत नाही सगळ्या मागण्या अंमलबजावणी झाल्याशी.
गाजाच्या याच्यावर लाव, गाजाच्या याच्यावर, गाजाच्या याच्यावर लाव.
मीडियावाल्याला त्यांच्याकडून बघायचं असलं तर बघा, परत मला नाव ठेवता त्यांच्यावर चिरकाळ्या बांधल्यासारखं आहे का नाही. परत म्हणताना उद्याच्याला काय, आणि ते हवा भरले की सटकत आहे, ते निष्ठत आहे.
तुम्ही फक्त आदेश द्या फक्त.
परत तुम्ही म्हणता काय आहे आणि काय नाही.
कोण म्हणतं देत नाही.
गाजा ए, मी नाही बरं.
हा.
मी नाही म्हणलं मी.
कुठं आहे?
ह्यो काय मी?
तू आहे मला वाटलं काम कुठलं तरी चालतं, पाटलाचं दर्शन घ्यायचं.
मध्ये लई पब्लिक आहे.
जय शिवाजी. हम सब.
इकडून दिसत रे.
हा मामा.
खरं बोलता तुम्ही, खरं बोलता.